रामदेव बाबांचे शिष्य आदित्य यांचे सोलापूरमध्ये 3 दिवस कार्यक्रम होणार आहेत.
स्वामी रामदेव बाबांचे शिष्य युवा संन्यासी आदित्य देवजी यांचं सोलापूर इथं 6 मे रोजी दुपारी 1 वाजता आगमन होत आहे. 3 दिवस त्यांचे सोलापूर शहर जिल्ह्यात विविध कार्यक्रम होणार आहेत. दरम्यान युवा भारतच्या वतीनं ही माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. शेळगी इथं सकाळी मातोश्री मंगल कार्यालयात नागरिकांकरता योग शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. बुधवार दिनांक 7 रोजी सकाळी 10:30 ते 12:30 या वेळेत पंढरपूर इथं आणि याच दिवशी सायंकाळी 4:30 वाजता मंगळवेढा इथं ते युवकांशी संवाद साधणार आहेत. 8 मे रोजी शेळगीतील शिबिरानंतर सकाळी लोकमंगल कॉलेज वडाळा इथं आणि दुपारी दयानंद महाविद्यालयात आर्य समाजाच्या कार्यक्रमात ते सहभागी होणार आहेत. दरम्यान पत्रकार परिषदेत ही माहिती देण्यात आली.
पूज्य स्वामी रामदेव बाबा यांचे शिष्य परमपूज्य आदित्य देवजी हे केंद्रीय प्रभारी म्हणून काम पाहतात. तर त्यांचा सोलापूर जिल्हा या ठिकाणी दौरा आयोजित करण्यात आलेला आहे. तर त्या दौऱ्यामध्ये सोलापूरसाठी त्यांनी 3 दिवसाचं शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. आमची पतंजली सर्व टीम, या टीमच्या माध्यमातून सर्व जे युवक आहेत, युवती आहेत, या युवतीसाठी युवकांसाठी एक आदर्श असं स्थान त्यांनी निर्माण केलं आहे आणि त्यांचा आदर्श आपल्या सर्वांसमोर असावा किंवा युवतीसाठी असावा यासाठी 7 मे पासून 7 ते 9 मे या कालावधीमध्ये शिबिर आयोजित केले आहे.
यावेळी सुरेंद्र पिसे, बसवराज उंबरजे, नागेश्वर कन्ना, मधुकर सुतार, रघुनंदन भुतडा, शोभा तोरणगी, रजनी औसेकर आदी उपस्थित होते.